ती म्हणलं ग, ही सुकत नाही बाहेर ती जाळ
म्हणायला लागलाय तो.
लई त्रास लई गरम झालं इथं.
आता हे काढून सगळे जाळावं लागणार.
मी काय करू, खरड्यानं वडून सगळं ढिगारा मारून जाळून टाकू आणि आता काय करू, उकळण्यासाठी एक थोडा खड्डा खांदो कुठं तर आणि त्यात टाकू. हे असं नको आता असते असतं.
चालते, खत पण होतं आणि ते पण होतं.
हम्म कुठं तर का नाही या कडेला माझ्या हिशोबाने कुठं तर टाकू. ते कोपऱ्यात तिथे टाकावं म्हणतो मी कुठं. आणि हे पाणी बाथरूम सगळं घाण पाणी तिथे आ आहे ना, सगळं जाणार की एकदम त्याला उद्या उद्या उ- उद्या त्याला पैसे देऊन सगळं सगळं आणू. तसं नको. हा, उद्या आणू उद्या. ही सगळं बोलून तिथे खड्डा खांदू आणि त्यात टाकू आणि ही पाणी पाईप टाकून त्यात पाणी जाते सगळं आंघोळीचं गाराशी रिकामं करू.
हा, मो माझा मोबाईल चार्जिंग लावा.
काय कुठं आहे?
अरे खरं, खिडकी लाव आणि त्यात सगळं ठेवून दे, आम्ही चाललो वर.
दारा लावून दारा नाही.
हे नंतर उपयोगीला येत नाही का? परत ह्यानं म्हणायचं मी इथं पाहिलं होतं, त्यानं म्हणायचं मी तिथं ठेवलं होतं. कमी झालं ना ते रोपच गेलं कांद्याचं, तेव्हा ते पिवळंच पडलं.
कुठलं पाणी किती आहे त्याला? ते अजून जळलं नाही. गेले पण दिसतंय सुकेल ते.
गवत जे सुकलं दिसतं ना का तुम्हाला?
लाईट झालं का? लाईट बंद करते.
लाई हे.
आपलं घाण घाण.
काय करू म्हणून कोण
आजारी पण होतं ना. हे काय फरक पडला नाही तर कसा पडायला पाहिजे अजून. हे बघ, हे हे बघ, हे गवत. डायरेक्ट राऊंड अपचा हाती घ्यावं लागतंय आपल्याला. वाट आता इथे इकडूनच राहणार आहे पावसाचं. कुठे कुठे दिसलो? आणि इकडे वर चाल नाही तर तिथूनच बाहेर. तुम्हाला कुठं कोण दिसलं? हां, हम्म, हम्म. चिखलाचं काय करताच येत नाही. पाणी आहे तुरीच्या रानात पण.
तिथं बी
हो, मगाशी मी पाहून गेले सगळे.
खुरपा
खुरपायला झेंडूची फुलं किती छान दिसायला तर.
वायरी बोरला काय असते ती वायरी फिरवून फिरून
मेथीची भाजी सगळी नेली बघा.
ती बोरला फिरवून फिरून आतली वायर तुली आहे. काय अवघड झालं. जॉईंट
बोर मधला का
काय लय अवघड
जॉईंट्स वगैरे जळाले असेल.
जॉईंट तर ओके. ही एक दोन वाजता ओके. ही पोराशीला फिरवा येत नाही. आपण पोराशीच्या जीवावर ठेवतोय. नुकसान झालं त्याचं. तर मोटर काढायची आता काय गरज पडत नाही म्हणा आता.
मोटर काढायला काय
हम्म आता दिवाळीनंतर गरज पडणार.
आता सध्या पाणी लागत नाही.
ते आलं लागत नाही बरोबर आहे.
प्यायला वापरायला तर पाणी भरावं लागणार आहे.
आता हे कोणी बोट दाबलं काय जळ झाली बाबा.
कुठलं जळालंय?
हे खाकच झाली काय म्हणले वरच्या वायरी.
त्याच्यामुळं पावर रात्री कमी जास्त आल्यामुळे जळालं असेल.
ह्याला कोणी चालू केलं नाही तुम्ही मग
नाही चालू केलं. आधी तिकडून तिकडल्या पिटीतनं वायरी काढा ना. काय करायचं का एक्स्ट्रा काम? पलीकडल्या पेटीतनं वायरी काढून घ्यायच्या आधी.
हे कसं काय झालं? खाकच झाली आता. टाटा भरला होता वरची खापर त्याच्या आईला तिथे घोळ नाही.
बहुतेक रात्रीच्या पावसात व्होल्टेज कमी जास्त आला का काय?
मोटर कोणी चालू केली?
मोटरच मी आज वर आली नाही. मोटर चालू करायला म्हणून ना लाईट धीम असल्यामुळं मोटर नाही चालू केली.
मग ते ना चालू नाही मग ते चालू नाही आणि फायरिंग झाली की काय म्हणतात.
त्याला पण पाहिजे.
अहो सगळ्यालाच पडला या.
त्याला थोडं थोडं पडलं.
तुम्हाला दिसे नाही ते. पाऊस खूप मोठा येतोय, आभाळ फुल भरलंय. तुरीच्या रानात पाणी साठलं बघा. झेंडू जळाला की हो इकडला. बापरे. तिकडल्या वायरी ठीक आहे त्या का? गावात होती वाटतं थ्री फेज लाईट. गावात होती ना थ्री फेज लाईट.
मग फोन.